टकला करून चौकात नाचवीन, शांत बस.
समोर या.
जर दम असेल तर समोर अरे खरी असशील तर खरंच ये.
समोर या, समोर या आणि बोलू. मी तुम्हाला ऍड्रेस पाठवू का? आणि खरे असाल ना दोघं पण तरी आमच्या समोर समोर येऊन बोला.
एक खरपुड्या तोंडाची मला सांगू राहिली का? तर का ऐकायचं मी? तू मला हाताने खाऊ घातलं का तुझ्या नवऱ्या त्या टिन्याने मला हाताने खाऊ घातलं?
तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही विनायक वाकचौरेचा व्हिडिओ बघितला असेल. तर मित्रांनो, ही लायकी वगैरे काढणं, त्यानंतर एवढं वाईट वाईट बोलणं, हे कितपत चांगले तुम्ही सांगा बरं. आ म्हणजे तब्येत असलेल्या माणसाला असं बोलणं हे बरोबर आहे का?
जगात हजार लोकांची तब्येत आहे.
किती किती लोकांची तब्येत आहे?
आज जाडी ढोली गठुडे असं तसं म्हणणं, ती फक्त आपल्यालाच नाही बोलत आहे, जगातल्या जेवढ्यांची तब्येत आहे ना त्या सगळ्या लोकांना ती अशीच बोलणार आहे.
हा.
ती तर या चालीची बाई आहे. आणि मला सांगते, लोकांना म्हणते का व्हिडिओत असं म्हणते का मी बघा एक वर्षात घर फोडणार बाई कशी असेल. अगं तुला मी आले ना एक वर्ष, एक वर्ष ना तुम्हाला त्रास दिला आणि घराच्या बाहेर हाकलायचा प्रयत्न करत होतीस, आणि एक वर्षानंतर आम्ही निघालो म्हणून तुला हा चान्स भेटलाय बोलायचा, बाकी काहीच नाही. आम्ही जाडी असेल, डोली असेल, नाही तर गठुडी असेल, आमच्या अख्खा गठुडा परिवार बोल, तू बोलली ना गठुडा तर गठुडा परिवार, तुझ्यासारख्या वाळल्या बोंबील नाही आम्ही, कळलं का? हा चालली आम्हाला सांगायला. मला चार वेळाच म्हणून गठुडी गठुडी गठुडी.
आणि तू मागच्या वेळेस जे बोलली होती ना की तुम्ही निघून आले, तुम्ही निघून आले, तुम्ही निघून आले, तर चांगला व्हिडिओ बघ, तुझाच व्हिडिओ बघ स्वतःचा, बरं का?
आणि आणि हा विन्या काय बोलतो?
आणि मग बोल.
विन्या ढापण्या कुठचा भंगार, तू भंगार, तुझी बायको भंगार, तूच भंगार आहे स्वतः एक नंबरचा.
आणि विनय हा.
आणि चालला मला सांगायला विना टिन्या ढापण्या कुठचा, मला बोलतो तुझ्या झिंजा तुला टकला करून चौकात नाचवीन, शांत बस.
हम्म.
माझ्या नादाला तर बिलकुल नको लागून, तुझ्या बायकोच्या झिंजा उपटून गरा गरा फिरवून आपटीन काय म्हणजे समोर
आणि बैल, बैल कोण आहे? बैल तुला चांगलं माहिती आहे बैल कोण आहे, दिसतंय ते सगळ्यांना दिसतंय बैल कोण आहे बरं का.
हा तेच ना,
आणि आम्हाला सांगू नको बैल बैल बैल, स्वतःचा चांगला बैल झालाय.
स्वतः तर हाय बायकोचा बैल, म्हणून तर बायकोच्या पुढे पुढे जाऊन बोलत असतो.
हा, हे ऋतू, हे ऋतू, हे ऋतू. हा हा
आणि चालला मला सांगायला विन्या टिन्या.
हा. आणि काय म्हणे माहितीये का भूमी ती, तुझं पाय नाही, माझा पाय जसं तुझं तोंड पण नाही म्हणे.
आता बोलले असते मी, माझा तळपायाची टाच आहे, मला जळवत आहे ना, हे बघा ही माझी अशी फुटलेली टाच आहे ना, त्याच्यासारखं तुझं तोंड आहे.
बघ. हा,
खरबुड्या तोंडाची मला सांगू राहिली का? हा म्हणे काय तर मला लुकडी बोलणार तर मी शांत बसू का? सुरुवातीला प्रत्येकाला माहितीये, प्रत्येकाने सुरुवातीपासूनचे व्हिडिओ बघितले, तुझ्या शरीरावर मी गेलेले नाही, सुरुवात तू केलेली आहे. पागलबाई जरा डोक्यात ठेव, सुरुवात तू केलेली आहेस आणि नंतर मला बोलतेस का मी तुझ्या शरीरावरनं बोलले.
अगं
तू सुरुवातीला मला जाडी ढोल, मी हाय जाडी, अगं जगात हजार माणसं जाडी आहेत, तू हजारांना नाव ठेवशील.
तू तर तशा चालीची बाई आहेस आणि तू मला सांगती एक शब्द काय म्हणे का आमचे एक शब्द तुम्ही आम्हाला बोलता. सुरुवात तुम्ही केली, सगळं तुम्ही केलं आणि वरतून आमच्यावर टाकता. मला काही फरक नाही पडत, कळलं ना? तू आम्हाला जेवढं हे म्हणे की तुम्ही आम्हाला जेवढं बोलता ना आम्ही तेवढं लाथाळून, अगं तुला पायाखाली चिरडून फेकून देईन, कळलं का? हा चालली ऋते.
मग का ये होता है जाडा माणसं का खौफ, समजलं का आता?
हा
बर का?
चालली सांगायला मला, म्हणे स्वतः ये समोर असती ना का अशी सण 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 सण.
चालली सांगायला आम्हाला कुडलच्या कुठं घेऊन चालली. हं?
अगं माझ्या हाताची नाही तू. हा माझा नुसता धक्का दिला तर जाऊन तिकडं पडशील आणि तू सांगते मला सणसण. मी तुझं ऐकायला तुझ्या घरून खाऊन आले, तुझं का ऐकायचं मी? तू मला हाताने खाऊ घातलं का तुझ्या नवऱ्या त्या टिन्याने मला हाताने खाऊ घातलं? हा चाली सांगायला. आता मी बोलले तुझ्या माझ्या नवऱ्याला बोलती, माझ्या नवऱ्याला बोलती, मला उद्या माझ्या नावावर तुझ्या नवऱ्याला मी विन्या टिन्या म्हणले, तू उद्या माझ्या नाव उद्याच्या व्हिडिओत ऐकून घ्या सगळ्यांनी, उद्याच्या व्हिडिओत हिने माझ्या नावाचा उच्चार करू.
हम्म. नाही मला म्हणेन ती, नाही मला म्हणेन ती गटुडा, हा तुझी पोल खोलायला लावू नको, तुझी पोल खोलायला लावू नको.
अरे खोल चल, खोल खोल खोल.
खोलू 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 ए का खोलू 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 काय खोलती काय?
हा ना, आली थोबाड घेऊन माझ्यासमोर.
अ? काय झालं का नुसतं बोलू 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 नुसतं इकडून तिकडे इकडून तिकडून.
चल मी गठुडी, माझा दीर गठुडा, माझा नवरा गठुडा. काय अख्ख्या व्हिडिओत तर तू हेच सांगत आली का आम्ही तुमच्यासाठी केलं, आम्ही तुमच्यासाठी केलं. अगं तू काही नाही केलं आमच्यासाठी. माझ्या आई बापांनी मला खाऊ घातलं, माझं लग्न झालं ना माझ्या सासूने माझ्या नवऱ्याने खाऊ घातलं. आमच्या लग्न पण आम्ही आमच्या हिमतीवर केलं. बोल इथं मुद्दा आहे, कळलं ना? लग्न पण आम्ही तुमच्या हातात, तुम्ही मदत नाही केली आम्हाला, कळलं ना? आणि जर केलं असेल थोडंफार तर ते कर्तव्याने केलेलं आहेस. तू एवढं बोलू नको दाखवू, आम्ही सांभाळलं. आणि तू पण एकटीन्या, तू पण बोलू नको दाखवू ढापण्या.
हम्म.
स्वतःचा आधी ना उभा राहायला शिक आणि नंतर मग नुसता हसतो, नुसता हसतो.
गप गप गप, सांभाळलंय त्यांनी, गप गप शांत बस.
सांभाळलंय कसलं काय सांभाळलं काय माहिती.
हा सांभाळलंय त्याने, मग सांभाळलंय, मग सांभाळलंय, तेवढं सगळं काढून दाखवलंय नाही का?
हिने उचललं मला झोपेतून उठून उचललं, झोपेतून हाताने खाऊ घातलं.
हा
चाली म्हणे हात मला किती वेळा म्हणे, ताई मला हात द्या, ताई मला हात द्या.
मग.
तू सांगायला काय म्हणजे लिमिट मध्ये खातो आम्ही. अगं खाण्याचं तर काय म्हणतात ना, सांगायला पण लावू नको मला खाण्याचं, कळलं ना?
हा नको लावू.
सांगायला पण लावू नको, मला हसू येतंय. लोकांना आता विश्वास नाही बसणार उगाच म्हणून. मी कधी सर दाखवलं असतं ना तुझं काय असतंय, तुझे ते खाण्याचे चाळे.
हम्म. ए सोड, आपण त्या खाण्यावरून नाही बोलत, सोड जाऊ दे ते सोडून चल.
आपण कशावरूनच बोललो नाही.
आपण असं खाल्लेलं पिल्लेलं कधीच काढत नाही.
मी काय म्हणते, आपण कशावरूनच बोललेलो नाही.
हा
सुरुवातच त्यांनी केली आहे, सुरुवात करू द्या अजून, मला काय फरक नाही पडत. पण मला एकच म्हणायचंय, आता तू एवढं व्हिडिओत बोलती ना, दम असेल ना तुझ्या दम, तर समोर उभं राहून बोलायचं, कळलं का? झिपरे, समोर उभं राहून बोलायचं मला.
त्यांच्यात दम नाहीये.
हा दम असेल तर. मला एवढं नाही बोलायचं काय तर म्हणजे तोंड घेऊन बाडबाड करती तू, काय नुसती काय तोंडात काय हवा फुकती का काय?
हा
बडबड नाही करत तू, मला बोलत नाही, चालली सांगायला. आणि तुझा तो नवरा खेखे खेखे करून हसत असतो.
हम्म.
हा चालली मला सांगायला.
अगं अरे कसं आहे माहितीये का, कसं आता कसं भावली भावली नाचल्यानंतर पुतळ्याला पण नाचायलाच लागणार ना.
ए, हट ते हट्ट करून निघते मी अशा कुत्र्यांना. मग विषय का नाचवणार तसं नाचणार.
मग नाचनच ना आता, कसं काय नाही नाचणार, नाचवणार तसं नाचणारच ना, कारण की
हा चल, माझा नवरा ऐकतो, हे तुझ्या तोंडावर सांगते, ऐकतो माझा नवरा. माझं नाही ऐकणार तर दुसऱ्या बाईचं जाऊन ऐकन का तो? आ चालली सांगायला. सगळ्यांना माहितीये, सगळ्यांचे नवरे सगळ्यांचं ऐकतात, पण सारखं सारखं तू आम्हाला बोलशील ना तर आम्ही पण तुला हेच बोलणार का तुझा पण नवरा तुझा ऐकतो. तुझा नवरा तर एक नंबरचा बैल आहे तुझा, कळलं? हा, आणि तू पण रे, तू तर बैलासारखाच आहेस, पण तुला पण सांगून ठेवते मी. हा,
आणि आम्हाला बैल बोलते काय, आम्हाला बैल बोलते, तुझं पायासारखं तोंड पण नाही म्हणे, तुला पायासारखं तोंड पण.
माझ्या पायासारखं काय म्हणे, तुझं तोंड नाही. राहू दे, माझ्या फुटलेल्या टाचांसारखं तुझं थोबाड नाही, खरबुड्या तोंडाचे.
हा हा करबट्या नाही ग, साबुदाणा, साबुदाणा आणि तोंडाचे.
साबुदाणा झाला.
बरं मित्रांनो, आम्हाला खरंच अशा काही गोष्टी बोलायच्या नव्हत्या, पण समोरून तुम्ही पाहिले.
पण हिने लय बोललेलं आहे मला खरंच संताप झाला कसला.
तुम्ही सांगा हे सगळं बरोबर आहे का, हे सगळं बरोबर आहे का सांगा तुम्ही आम्हाला.
मला आता एवढंच म्हणायचंय, तू माझ्या समोर ये आणि मग बोल, असं पाठून बोलू नको. माझ्या समोर तुझ्यात एवढा दम आहे ना, लय बोलती ना व्हिडिओत, माझ्या समोर येऊन बोल.
आणि
आणि तुला जर एवढं बोलायचं असेल ना तर तू माझ्या समोरच येशील. तू जर लई खरी असशील ना तर माझ्या समोरच येऊन बोलशील. आता मला इथंच पाहिजे तू, मी नाही येणार तुझ्याकडे, कळलं ना? एवढं लोचाटासारखी मी तर बिलकुल नाही. तू जर खरी असशील ना तर तू माझ्या समोर येशील, कळलं? मी मला माहितीये, माझ्या नवऱ्याला माहितीये आणि माझ्या त्या देवाला पण माहितीये का मी किती खरी आहे, कळलं? तू सांगायची गरज नाही मला. आजपर्यंत हजार लोकांनी नावं ठेवली असतील ना तरी मला कवडीभर पण फरक पडत नाही, कारण मला माहितीये की मी किती खरी आहे, माझा नवरा किती खरा आहे, माझा दीर किती खरा आहे. आणि राहिला प्रश्न मान ठेवण्याचा, ह्याचा मान त्याचा मान, तू म्हणते ना, तू काय ठेवलं ग आमचा मान? हा आली असा कॅमेरा घेऊन, झाला तो विषय संपला होता. आ सांभाळलं सांभाळलं सांभाळलं, आम्ही तुला सांभाळलं, आम्ही तुला सांभाळलं, काय सांभाळलं तू आम्हाला?
काय माहितीये का भूमी,
मागच्या व्हिडिओत तर म्हणली यांच्या पप्पांनी त्यांना सांभाळलं. तुझा काय अधिकार त्यांच्या पप्पांना बोलायचा? तुझा काय अधिकार? ते त्यांचं बघून घेतील. तुझा काय अधिकार? त्यांनी सांभाळो अगर न सांभाळो, पण तुझा काहीच अधिकार नाही त्यांना बोलायचा, ना माझा अधिकार आहे. आजपर्यंत माझ्या सासूला, माझ्या कोणालाच बोलायचा अधिकार नाहीये. तू का बोलली त्यांच्याविषयी? तुझा काही संबंधच नाही ना त्यांच्याशी बोलायचा. आणि राहिला प्रश्न तुझ्या नवऱ्याचा मान ठेवायचा, तर तू किती माझ्या नवऱ्याचा मान ठेवलास ते मी बघितलं. तुला पण मी अशी लाथाडून झिडकारून चिरडून फेकून देईन, कळलं ना? परत माझ्याविषयी बोलू नको. आणि जर लई दम असेल ना तर समोर येऊन बोल, कळलं? हा विषय तू जर सारखी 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 व्हिडिओ मधून बोलत असशील ना तर मला काही एक फरक पडत नाही.
या समोर या, समोर या, समोर या आणि बोलू.
पण जर दम असेल ना तर समोर येऊन बोल.
मी तुम्हाला ऍड्रेस पाठवू का?
आणि खरी असशील तर खरंच ये.
आणि खरे असाल ना दोघं पण तरी आमच्या समोर समोर येऊन बोला.
एक काम करा, त्यांना आहे ना,
तुमच्यात काय दम आहे ना, तुमच्यात काय दम आहे ना बघायचं आहे आम्हाला पण.
हा काय नाही, काय दम नाही त्यांच्यात, फुसका बॉम्ब आहे फक्त, तोंडात हवा सोडायचा.
हा या, यांच्यात दमच नाही, यांच्यात दम असतं ना यांच्यात दम असतो ना, यांच्यात दम, तर यांनी आपला व्हिडिओ काढून सोडलाच नसता.
हा, चालेल सांगायला.
हा, आणि अशी लगेच अशी घेऊन आली.
आणि काय तर म्हणे
अरे काय पहिले स्टार्टिंग तुम्ही केली होती.
कॉल,
हा, कॉल रेकॉर्डिंग काय म्हणे, कॉल रेकॉर्डिंग.
तू कॉल रेकॉर्ड करायचं, तुझ्यासारखे नाही आम्ही, कळलं ना?
हा
आमच्या मनात पाप नाही, तुझ्या मनात पाप होतं ना म्हणून, कळलं का ढापण्या? तुझ्या मनात आहे ना पाप होतं, तुझ्या मनात आम्हाला फसवायचं होतं, तुला आम्हाला खोटं पाडायचं होतं, म्हणून तू व्हिडिओ चालू केला. आणि तुला जर मिटवायचं असतं ना तर तू व्हिडिओ चालू करून कॉल केलाच नसता. तसं आमच्या मनात काहीच पाप नाही म्हणून आम्ही कॉल उचलला आणि आम्ही तुझ्याशी बोललो, कळलं ना? हा,
नाही, अजून काय म्हणे की घर बदललं नाही का, मला घाबरून घर बदललं, मला घाबरून घर बदललं.
तुझ्या घाबरण्याने काय घर नाही बदललं तुझ्या, आता लय बोललेच नाही.
तुला काय माहिती? हा का तुला काय माहिती? हा, फोन करून तो बरोबर हे करतो आपल्याला. आता नको बोलायला मला, फोन रेकॉर्ड झाला नाही माझा, आयफोन मध्ये रेकॉर्ड करताना आवाज येतो नाही का, तर नवीन सिस्टीम आल्या तो.
समोर उभा राहिलास ना. हा, आणि मी काय म्हणते, तुला प्रूफ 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 मागत होता ना, स्वतःनी काय केलं? स्वतः तर खोटं बोलून लय मोकळा झालास ना. 8 कॉल केले तरी आला नाही, 8 कॉल केले तरी आला नाही, काय केलं स्वतःनी? चल रे, ते प्रूफचं तर ठेव बाजूला, तो तर विषय पण नाही घेतला मी मधी. पण तू एवढं जर व्हिडिओत बोलतोय ना, तुला टकला करून फिरवीन. शांत बस, टकला व्हायच्या आधी शांत बस.
हा, झिंजा काय, झिंजा उपटीन, झिंजा उपटीन, झिंजा उपटीन.
झिंजा करून आपटीन, आता तुला गरा गरा फिरवून फेकून देईन.
थांब थांब थांब, हाय तुझ्यात दम, हाय दम तुझ्या दम आहे.
काय नाही, दम नाही, फुसका तोंडाची.
काय माहितीये का मित्रांनो, थांब बरं का भूमी, काय माहितीये का मित्रांनो, बघा मला पण पूर्ण ताकद बिकत माझ्याकडे पण सगळं आहे बरं का, सगळं व्यवस्थित आहे. पण मी काय म्हणतो, मोठा भाऊ आहे, मोठी वहिनी आहे, मी त्यावेळेस त्याला मारला असतं तर मी कितपत योग्य ठरलो असतो तुम्ही मला सांगा, बरोबर का नाही?
मी काय म्हणते, उचलला जर कोणीतरी आपल्याला फक्त केक भरवताना जर हे करतोय तर तुला एवढा राग येतोय, तर कोण माणूस प्रत्येक वेळेस जर याचं सहन करायचं म्हटल्यावर कुणालाही राग येणार आहे, त्यालाही राग येणार आहे, मलाही राग येणार आहे, त्यालाही येणार आहे, त्यालाही येणार आहे, कुणालाही राग येणारच आहे. तसंच माझ्या नवऱ्याला राग आला, हा बोलला असेल 4 गोष्टी, हा त्याच्यानंतर नाही आम्हाला राग आला, नाही ठेवली स्टोरी. मला माझ्या जर आता प्रत्येक बाईला जर कुणाच्या नवऱ्याविषयी बोलणार, कुणाच्या नवऱ्याला हात उचलणार विनाकारण, तर राग हा येणारच आहे ना. तसं मला आला, मी नाही ठेवली स्टोरी, त्यांना आला, नाही ठेवली स्टोरी. आणि हीच गोष्ट भाऊजींसोबत चिडलेली व्हिडिओत पण दिसतंय का, भाऊजींवर पण ते चिडतात. असं तर व्हिडिओ तर सोडा, इथून मागे पण ते भाऊजींवर चिडलेले, त्यांना पण राग आला.
सगळ्यांवरच, सगळ्यांवरच.
हा, ते सगळ्यांवरच चिडतात, नाही असं नाही. इव्हन तू सांगायला नको लावू मला, तू तुझ्या आता लय घाण बोलत, तू तुझी मर्यादा पण सोडलेली आहेस, तू मम्मींवर पण चिडलेला आहेस कितीतरी.
जाऊ दे, सोड, काय नाही, नको बोलू काय आता.
हा, नाही, मला बोलायचं नाही, पण सांगू राहिले की मी तुला हे करतो ना तर राग हा आम्हाला पण येतो, कळलं?
नाही नाही. हं.
आणि त्या रागाच्या भरात आम्ही केलं. बरं, तो व्हिडिओ सोडला तो सोडला, एखाद्याने व्हिडिओ ना काढला नसता सोडला, दुसरा काढला असता ठीक आहे, सांगितलं असतं तू एवढा भांडणाचा सगळा व्हिडिओ सोडून दिला, बरं ठीक आहे, तिथं पण विषय सुटला होता. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही व्हिडिओ काढला नाही. परत या बाईनी काय केलं, कॅमेरा धरून मम्मी पशी आली.
घरी मम्मी पैसे हा.
हा,
नाही, तुला काय, तिला काय करायचं होतं, मम्मीला आहे ना तुझ्याबद्दल भडकायचं होतं.
भडकवायचं होतं माझ्या. तिने आतापर्यंत सगळ्यांनाच माझ्याविषयी भडकवलंय. मला मी काय म्हटलं, तू किती भडकव, तू किती लोकांना काही सांग, तू किती लोकांना काही पण बोल, पण मला काही फरक पडत नाही, कळलं? तू तेव्हा सुद्धा भडकवलं म्हणून ती कॅमेरा चालू करून आली मम्मींसमोर. बरं ठीक आहे, माझ्या मनात आलं, माझ्या तोंडाला येईन मी ते बोलले असन, हा रागात होते मी बोलले असन तोंडाला येईन ते, पण त्याच्यानंतर तू तो राग शांत व्हायचा असतो का नसतो माणसाचा, तसाच माझा सुद्धा राग होता. मी पण तुला मान दिला होता, नाही असं नाही, पण तू माझा सगळं कचरा करायला लागली, मग मी तुझ्या मानातच बोलत राहू का, तुझ्याशी आदरानेच बोलत राहू का? काय संबंध तुझ्याशी? तू कोण आहेस माझी? कोणीच नाहीस. आणि मी पण तुझी कोणीच नाही. एवढं सगळं होऊन तरी सुद्धा तू तो व्हिडिओ सोडलास. एवढंच मला सांगायचंय का सुरुवात तुम्ही केली, मग त्याच्यानंतर ना आम्ही केली. तू दोन व्हिडिओ सुरुवातीला सोडले तरी आम्ही शांत होतो, नंतरचा व्हिडिओ पहिला सोडला तरी शांत होतो, दुसरा सोडला तरी डोक्यात राग होता अक्षरशः, तरी शांत बसलो शांत बसलो. पण तू जर फोनवर पण आम्हाला सांगत असशील ना, जर फोनवर पण हा आम्ही घराच्या बाहेर निघताना पण तुझं वाकडं तिकडं तोंड आम्ही जर बघणार असू ना, तर आम्ही का शांत बसायचं? तू आमची बदनामी करून राहिलीस, मग आम्ही शांत बसू? तू केलीस सुरुवातीला बदनामी म्हणून आम्ही करतोय, बस मला इतकंच. आणि हा, तुझ्या जेवढा दम असेल ना तर समोर येऊन भांड, बस, बाकी काहीच नाही बोलायचं मला.